आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या मुख्य कार्यालयात परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी खाडे यांचा सन्मान केला. तर किशोर थोरात, अनिल जाधव, सागर भालेराव, ऋषी राऊत, गणेश भालेकर यांचीही उपस्थिती होती. साई आदर्श मल्टीस्टेटनं जिल्हाभरात आपला वेगळा ठसा उमटवलाय. त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून केवळ अर्थकारण न करता समाजकारणाचा वसा हाती घेतल्यामुळं या संस्थेचा नाव लौकिक होतोय, याचा मनस्वी आनंद आहे. त्यांच्या हातून येत्या काळामध्ये आणखी गोरगरिबांसाठी समाजकार्य व्हावं अशा शुभेच्छा खाडे यांनी दिल्यात. गेली 35 वर्षांपासून आम्ही सहकार क्षेत्रात आहोत, तर यातून आम्ही सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात देखील काम करतोय. त्यामुळं सर्वांचा विश्वास आम्ही संपादन करू शकलो, असं शिवाजीराव कपाळे यांनी म्हटलंय. यावेळी व्यवस्थापक सचिन खडके, विक्रम जाधव, गोपीनाथ हारगुडे, याकूब शेख, अशोक आवटी, अर्शद शेख, प्रसाद गाडे, शांताराम भुजबळ, विजय डुकरे, अन्सार सय्यद, विशाल चव्हाण, स्वाती देशमुख, मुक्ता आवटी, नूतन तनपुरे, राणी पवळे, रुपाली गाडेकर यांसह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची हजेरी होती. सूत्रसंचालन श्रीकांत जाधव यांनी केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.